भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागात गव्यांनी अक्षरशः हैदोस घातलाय. पाटगाव परिसरातील शेतकरी गव्यांमुळे अक्षरशः हैराण झालेत. उभी पिकं उद्ध्वस्त होताना बळीराजाचे डोळे अक्षरशः पाण्यानं भरून येत आहेत. शेतीचं नुकसान करणारे गवे आणि जंगली प्राण्यांचा प्रशासनानं बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. भुदरगड तालुक्यातील पाटगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून गव्यांचे कळप दिवसाढवळ्या शेती पिकात शिरत आहेत. पाटगाव, शिवडाव, मठगाव, आडे, धुऱ्याची वाडी, अंतुर्ली, दासेवाडी परिसरात गव्यांची दहशत निर्माण झाली आहे. पाटगावातील शेतकरी नंदू ठाकूर यांच्या भटजीचा माळ या शिवारातील 3 एकर क्षेत्रातील ऊसाची शेती गव्यांनी उद्ध्वस्त केली आहे. हातातोंडाशी आलेलं उभं पीक गव्यांनी उद्ध्वस्त केल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. गव्यांचा कळप ऊस आणि भुईमुगाच्या पिकात अक्षरशः हैदोस घालत आहे. संतोष नाईक, गोविंद पिळणकर, उदय देसाई या शेतकऱ्यांनाही गव्यांचा फटका बसलाय. वन विभागाकडून नुकसान भरपाईची नाममात्र रक्कम मिळते. ऊस लागवडीसाठी एकरी हजारो रुपये खर्च येतो. गवा, रेडा आणि रानडुक्कर यांसारख्या वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीपोटी मिळणारी रक्कम अत्यंत कमी असते. त्यामुळं वन विभागानं नुकसान भरपाईच्या रकमेत वाढ करावी, पाटगाव परिसरातील गवे आणि रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.